शुभविवाह या मालिकेच्या 29 नोव्हेंबरच्या भागामध्ये भूमी आता रिक्षा शोधत शोधत चाललेली असते आणि तिच्या डोक्यामध्ये एकच गोष्ट येत असते, ती म्हणजे या सगळ्यामध्ये तिला आता जे कलिग बोललेले असतात की तुझ्यासाठी स्पेशल ट्रीटमेंट होते, तुला स्पेशल ट्रीटमेंट दिली जाते, तुला गाडी हे करायला दिली जाते, हे सगळं आठवत असते. आणि त्याच वेळेला नेमकी नेमकी आता गाडी इकडे येते. म्हणजे या सगळ्यामध्ये इकडे मागून गाडी येते. गाडी आल्यावरती आता भूमीच्या समोर ती गाडी येऊन उभी राहते आणि तो ड्रायव्हर सांगायला लागतो, मॅडम अहो चला, पारितोष सरांनी तुमच्यासाठी गाडी पाठवले आणि तुम्हाला घरी सोडायला सांगितले. भूमी म्हणते नाही, मी तुमच्यासोबत नाही येऊ शकत आहे, मी रिक्षेने जाईन. यावरती तो सांगतो, मॅडम पण इथे आम्हाला ओरडतील ना सर, माझी नोकरी हे होईल. यावरती भूमी सांगते, हे बघा सरांनी जर का तुम्हाला विचारलं ना की तुम्ही भूमी मॅडमना का नाही सोडलं, तर तुम्ही एक काम करा, तुम्ही त्यांना सांगा की भूमी मॅडम ऑलरेडी निघून गेल्या होत्या, मी गाडी काढेपर्यंत ते थांबल्याच नाहीत, माझं नाव सांगा, तुमच्यावरती काहीही येणार नाही. असं म्हणत इकडे आता लगेचच तो ड्रायव्हर म्हणतो ठीक आहे आणि मग ड्रायव्हर निघून जातो. भूमी रिक्षा रिक्षा असं म्हणत तिकडून चाललेली असते. भूमी रिक्षा शोधत जात असताना इकडे त्याच वेळेला पारितोषची गाडी मागून येते. पारितोषची गाडी मागून आल्यावरती तो कारमधून उतरतो आणि हे काय, इतका त्रास करून घ्यायची काय गरज आहे तुम्हाला, तुम्ही या सगळ्यामध्ये ऑफिसची गाडी पाठवलेली का बरं नाकारली? भूमी म्हणते, खरं सांगू का तर मला इतक्या कम्फर्टची सवय करून घ्यायची नाहीये, मी एक मध्यमवर्गीय गृहिणी आहे, मला जी कष्टाची सवय असायलाच पाहिजे, त्याचप्रमाणे मला सुद्धा माझ्या बाळाला सुद्धा कष्टाची सवय करून द्यायची आहे. यावरती पारितोष म्हणतो, पण तुमच्या या अवस्थेमध्ये फार कष्ट करणं काही तुम्हाला योग्य नाहीये. यावरती मग मात्र भूमी म्हणते, नाही नाही तसं काही नाहीये, 9-9 महिन्यापर्यंत बायका काम करत असतात, त्यांना काहीही होत नसतं आणि तसंही माझी तर परिस्थिती खूप व्यवस्थित आहे, मी खूप साऱ्या व्यवस्थित प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम करते आहे. पारितोष म्हणतो, हे बघा वेळ कधी सांगून येत नाही, आपण आपली काळजी घेणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी तुम्ही तुमची या अवस्थेत काळजी घ्यावी असं मला वाटतं. त्यावरती भूमी सांगते, तुम्ही काय सारखं ही अवस्था ही अवस्था ही अवस्था म्हणजे कोणता आजार वगैरे काहीही नाहीये, ही अवस्था एक नॉर्मल आहे आणि या सगळ्यामध्ये काळजी घेतली ना तर ही सुद्धा परिस्थिती व्यवस्थितपणे निभावून नेता येते. पारितोष म्हणतो, तुमचं म्हणणं जरी बरोबर असलं ना तरी सुद्धा मला असं वाटतं की या अवस्थेमध्ये आपली काळजी घेणं हे जास्त गरजेचं आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन, प्लीज प्लीज माझ्या गाडीत चला, मी तुम्हाला सोडतो आणि त्यानंतर मी तुम्हाला सोडल्यावरती मग माझ्या घरी जाईन. भूमी हो नाही करता करता नाहीच म्हणते, हट्टाला पेटते आणि भूमी आता या सगळ्यामधून तिकडून निघून जात असते. मग पारितोष तिच्या भूमीच्या मागे मागे येतो. भूमी म्हणते, काय करताय सर, तुम्ही माझ्या मागे मागे का येताय? पारितोष म्हणतो, कारण तुम्ही या सगळ्यामध्ये माझं म्हणणं ऐकतच नाही आहात. मी जे काही सांगतोय ते तुम्हाला कळतच नाहीये. कसं आहे ना, या सगळ्यामध्ये मला फक्त इतकंच वाटतं की माझ्या एम्प्लॉईची व्यवस्थितरित्या काळजी घेतली जावी आणि तुमच्या या सगळ्याचं कारण तुम्हाला फक्त तुमच्या मुलाला कष्टाची सवय करून घ्यायची आहे हे आहे की या सगळ्यामध्ये तुम्हाला आता दुसरं काही कारण आहे. मग भूमीला बॅक ऑफ the mind सगळं आठवतं आणि या सगळ्यामध्ये भूमी आता विचार करायला लागते. तिला ऑफिसमधल्या कलिगनी मारलेलं टोमणा हा आठवतो आणि तो टोमणा आठवल्यावरती मग मात्र ती विचार करते, नाही नाही, या सरांच्या सोबत गेले तर पुन्हा लोक काही ना काही बोलत बसतील आणि या सगळ्यामध्ये मग मात्र पुन्हा चर्चा होईल. भूमी आता विचार करते आणि ती काहीच बोलत नाही. त्यावर पारितोष म्हणतो, सांगा तुमच्या डोक्यात काहीतरी आहे का की या सगळ्यामध्ये तुमच्या डोक्यामध्ये वेगळं काही असल्यामुळे तुम्ही काम करत नाहीयेत का? असं म्हटल्यावर ती भूमी बोलते, नाही ठीक आहे. पारितोष म्हणतो, मग चला, आत्ता जर का तुम्ही गाडीमध्ये बसला नाही तर या सगळ्यामध्ये माझ्यासोबत घरपर्यंत तुम्हाला चालत जाण्याची शिक्षा मिळू शकते आणि त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला माझ्यापासून सुटका हवी असेल तर 2 मिनिटात मी तुम्हाला घरी सोडतो. 2 मिनिटं की भरपूर वेळ. मग भूमी हसायला लागते, त्याच्या कारमध्ये बसते. फायनली भूमी कारमध्ये बसताना नेमका तिकडे आकाश येतो. आकाश आल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश ते सगळं पाहतो आणि आकाशला हे काही अजिबात आवडत नाही. म्हणजे या सगळ्यामध्ये भूमीने पारितोष सोबत इतकी केलेली जवळीक ही मात्र आकाशला अजिबात आवडत नाही. आणि या सगळ्यामध्ये आकाश विचार करतो, काय आहे हे सगळं, म्हणजे हा पारितोष भूमीसाठी इतकं का सगळं करतोय, हा इतकं सगळं करतोय म्हणजे काहीतरी त्याला काय वाटतंय भूमीबद्दल नक्की, असा विचार करत आता इकडे आकाश असतो आणि त्याच वेळेला रागिणी तिकडे येऊन उभी राहते. रागिणी सगळं पाहते, भूमी आणि पारितोषला पण पाहते, आकाश हे सगळं पाहतोय ते पण पाहते आणि रागिणी खूप खुश होते. रागिणी म्हणायला लागते, वा वा, हे सगळं असं घडून येईल इतकं मला वाटलं नव्हतं. म्हणजे या सगळ्यामध्ये आता मात्र या सगळ्यामध्ये जर का ही भूमी आता ह्या पारितोष सोबत आहे तर आकाशला ही गोष्ट खटकणं ही साहजिकच आहे, पण या सगळ्याचा आपल्याला फायदा करून घेतला पाहिजे. सिच्युएशन आपल्या बाजूने असते म्हणतात ना, तर ते असं असं म्हणत इकडे आता रागिणी विचार करते, काहीही झालं तरी सुद्धा या सिच्युएशनचा मी फायदा करून घेणार म्हणजे घेणार. ते अभिजित म्हणतो, बघ आई कसं असतं, आपण इकडे आलो पण आपल्याला खूप महत्त्वाची गोष्ट कळली ना, भूमी आणि आकाशमध्ये दरार निर्माण करण्यासाठी ही गोष्ट कशी फायद्याची होईल याचा फक्त आता आपण विचार करायचा आहे आणि या सगळ्यामध्ये भूमी आकाशला कायमचं वेगळं करायचं.
असं म्हणत इकडे आता अभिजित आणि रागिणी या दोघांची काही न बाई कारस्थानं चालू असतात आणि या सगळ्यामध्ये दोघंजण एका माणसाला म्हणजे व्यंकटेश हा तिचा खूप जुना गुंड, त्याला इकडे रागिणी बोलवते. व्यंकटेशला बोलवल्यावरती रागिणी सांगते, व्यंकटेश तू माझा खूप जुना आणि जवळचा माणूस आहेस म्हणून तुला या सगळ्यामध्ये मी इकडे बोलवलेलं आहे. खरं सांगायचं तर तुला मला जे सांगायचं आहे काम ते महत्त्वाचं आहे. आत्ताही इकडून मुलगी गेली, पाहिलंस ना, तुला मी फोटोसुद्धा त्या मुलीचा दाखवते. असं म्हणत रागिणी म्हणजे भूमीचाच आता त्याला फोटो दाखवते. त्याला फोटो दाखवून झाल्यावरती आता इकडे रागिणी सांगते, बघ उद्या याच वेळी याच ठिकाणी याच मुलीला आता इकडे तुला पकडायचं आहे आणि याच वेळेला ती मुलगी ज्या ठिकाणी मी सांगेन त्या ठिकाणी पोहोचवायची. यावरती मग मात्र आता इकडे तो माणूस म्हणतो, कशाला या ठिकाणी पोहोचवण्यापेक्षा तिचं इथेच काम तमाम करून टाकलं तर? यावरती रागिणी म्हणते, बघे डोकं तुझं चालवायचं नाही, डोकं माझं असेल आणि तू फक्त मी जे सांगते ते करायचं आहे. या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारचं डोकं न चालवता मला जे सांगायचंय तेवढं ऐक. मला कुणीही माझ्यापेक्षा जास्त डोकं चालवलेलं अजिबात आवडत नाही, त्यामुळे डोकं चालवण्याचं काम माझं मी करेन, बाकी सगळी कामं तुला सांगितले तेवढेच कर. त्या भूमीला या सगळ्यामध्ये मला जे काही दाखवायचं आहे ते म्हणजे तडफड. या सगळ्यामध्ये तिची जी काही तडफड आहे ना, ही तडफड मला दाखवायची आहे आणि ही तडफडच मी या सगळ्यामध्ये आता मात्र तिला दाखवून देणार आहे की ती या परिस्थितीमध्ये काय मी करू शकते आणि तिला कशी तडफडत तडफडत मारू शकते. असं म्हणत रागिणीला भूमीला संपवायची असते, पण साध्या सोप्या पद्धतीने नाही तर तिच्या जीवाची तडफड करून. आणि रागिणी या सगळ्यामध्ये आता मात्र पूर्णपणे अडकणार असते. त्यावरती रागिणी त्याला बरोबर आपला प्लॅन समजावून सांगते. प्लॅन समजावून सांगितल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी निघून जाते. भूमीला पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याची तिला आता ही संधी असते आणि त्यासाठी ती त्या व्यंकटेशचा फायदा घेत असते. तोपर्यंत आता इकडे पारितोष घरी येतो. पारितोष घरी आल्यावरती भूमीचे बाबा म्हणतात, बरं झालं तुमच्यासारखे मालक मिळणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुमच्यासारख्या मालकांनी या सगळ्यामध्ये म्हणजे एम्प्लॉईला घरी सोडायला येणं कमाल झाली ह कमाल. म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता मात्र आत्तापर्यंत कितीतरी ठिकाणी भूमीने काम केलं पण कोणतेही बॉस असे तिला घरी सोडायला नाही आले. कमाल झाली हा तुमची. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र निलांबरी मुद्दामच डिवचायला लागते, असं म्हणायला लागते आणि चहा घ्याल ना तुम्ही? यावरती पारितोष हो म्हणतो. मग ती चहा ठेवायला जाते. त्यावेळेला पारितोष म्हणतो, म्हणजे भूमी तुम्ही म्हणजे इतक्या लवकरच इकडे आलात, डिलिव्हरीसाठी इतक्या लवकर तुम्ही माहेरी आलात कसं काय? यावरती मग मात्र आता इकडे निलांबरीचे कान टवकारतात. काहीतरी आहे म्हणजे ह्याला अजूनही भूमीबद्दल काहीही कळालेलं नाही आहे. भूमीबद्दल काहीही न समजल्यामुळेच हा इकडे बोलतोय का? आणि तुमचे मिस्टर कुठे बाहेर असतात का, असं पारितोषने विचारल्यावरती भूमी काही बोलणार तितक्यात निलांबरी येते आणि नाही नाही, बाहेर कशाला, त्यांचे मिस्टर बाहेर वगैरे काही नसतात या सगळ्यामध्ये, त्यांचे मिस्टर या शहरात राहतात. भूमीने तुला त्यांच्या मिस्टरांच्या बद्दल काही सांगितलं नाही का? काय ग भूमी, तू जावई बापूंच्या बद्दल काही बोलली नाहीस का, असं म्हणत निलांबरी मुद्दाम विषय वाढवण्याचा प्रयत्न करते. त्यावरती मग मात्र इकडे आता मुद्दामच माधवराव म्हणतात, नीलू जा तू चहा ठेव की, तू चहा ठेव, पारितोष अवस्थी सरांसाठी चहा ठेव, असं म्हणत ते मुद्दाम निलांबरीला आत पाठवतात. निलांबरीला आत पाठवल्यावरती मग मात्र आता इकडे निलांबरी आत कुठली जायला, ती कान टवकारून टवकारून या सगळ्यामध्ये आता ऐकायला लागते. त्यावरती इकडे आता मग भूमी म्हणायला लागते, हो म्हणजे माझे मिस्टर या शहरामध्ये राहतात, पण खरं सांगू का तर मला माझ्या आई वडिलांची खूप आठवण येत होती. या दिवसामध्ये कसं होतं, मन थोडंसं अस्वस्थ होतं आणि आई वडिलांची आठवण आली म्हणून मी लवकरच इकडे आलेली आहे, म्हणून मी इकडेच आले, असं म्हणत भूमी विषय आता टाळते. यावरती इकडे आता पारितोष अवस्थी म्हणायला लागतात, बरोबर आहे, म्हणजे या अवस्थेमध्ये असं होत असेल, पण मी सांगू का, खरं सांगायचं तर तुमचे मिस्टर या शहरात राहतात, त्यांचं नाव काय, कुठे राहतात ते, असं म्हणत पारितोष या सगळ्यामध्ये जास्त इंटरेस्ट दाखवायला लागतो की कोण आहेत तुमचे मिस्टर, कोण या सगळ्यामध्ये आता या सगळ्यामध्ये तुम्हाला कुठे राहतात, का इकडे आले नाहीत, हे सगळं आता ते विचारण्याचा प्रयत्न करत असताना या सगळ्यामध्ये भूमी म्हणते, माझा फोन आहे ना, हा माझा फोन इकडे चार्जिंगला लावायचा राहिलाय, मी पटकन फोन चार्जिंगला लावून येते, असं म्हणत आता इकडे चार्जिंगला फोन लावण्यासाठी भूमी येते आणि आता तो विषय पूर्णपणे टाळते. पण निलांबरीने हे ऐकलेलं असतं आणि ती कशी काय आता भूमीला विषय टाळू देणार, त्यामुळे निलांबरी आता नाटक करत आता विचार करते, अच्छा म्हणजे ही भूमी या सगळ्यामध्ये काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करते आहे, पण काय लपवते आहे ही, पारितोषपासून ती आकाशचं सत्य का लपवते आहे, त्याला का माहीत नाही आहे की या सगळ्यामध्ये पारितोषला का माहीत नाही की आकाशीचा नवरा आहे, नाही नाही काहीतरी यांचा ड्रामा असेल, काहीतरी ड्रामा असल्यामुळे या सगळ्यामुळे आता मात्र मला हा ड्रामा या सगळ्यांच्या समोर आता आणलाच पाहिजे, काहीतरी नक्कीच आहे की ज्याच्यामुळे ही भूमी आकाशचं सत्य लपवते. मग आता रागिणी विचार करते, जर का आकाशचं सत्य लपवून हिचा फायदा होणार असेल तर मी कसा काय हिचा फायदा होऊन देईन, अजिबात फायदा होऊ देणार नाही. आणि मग निलांबरी युक्ती करते. तोपर्यंत आकाश घरी येतो. घरी आलेल्या आकाशला चैन काही पडत नसते, त्याला या सगळ्यामध्ये खूप त्रास होत असतो की का असं होत असेल, म्हणजे आता पारितोष भूमीची इतकी काळजी का घेतोय? ऑफिसमधल्या इतर एम्प्लॉईंच्या पेक्षा आता तो भूमीला जास्त सन्मान का देतोय? भूमीची इतकी निगराणी का राखतोय? काय त्याच्या मनात असेल? तसं बघायला गेलं तर पारितोष हा काही वाईट नाहीये, पण पारितोष असं का वागतोय याचं काही कोडं त्याला उलगडत नसतं. त्याला सतत पारितोषनी घेतलेली भूमीची काळजी, भूमीचं याबाबतीत केलेलं सगळं सगळं संगोपन त्याला आठवत असतं आणि त्याचं मन अस्वस्थ होत असतं. मी भूमीची ही काळजी घ्यायला पाहिजे, मी भूमीसाठी हा स्टँड घ्यायला पाहिजे, तर हे सगळं तो का घेतोय? ऑफिसमधल्या सगळ्या एम्प्लॉईंच्या लक्षात येईपर्यंत तो हे सगळं का करतोय असं म्हणत आता मात्र इकडे इकडे आता आकाशला खूप अस्वस्थ वाटत असतं आणि काय करावं काय करू नये हे त्याला समजत असतं. तोपर्यंत मग मात्र आता इकडे रागिणी मुद्दाम आगीत तेल ओतण्याचं काम करतच असते आणि त्याच वेळेला रागिणी येते आणि आता काय रे आकाश बाळा, काय झालं, तू इतका उदास का आहेस असं म्हणत त्याला आता बोलायला लागते. आणि मुद्दाम तिने पाहिलेलं असतं की आकाशने पारितोष आणि भूमीला एकत्र पाहिलंय, मग तेच विष पेरण्यासाठी रागिणी तिकडे येते आणि आकाश बाळा या सगळ्यामध्ये तुला किती त्रास होतोय हे सत्य मला माहिती आहे, मला माहिती आहे तुला त्रास होतोय, म्हणजे तुला असा त्रास होतोय की भूमीची कोण काळजी घेणार, भूमीला या सगळ्यामध्ये कोण बघणार किंवा भूमीला अशा अवस्थेमध्ये काय करेल, पण तू काळजी करू नकोस बाळा. कसं असतं ना, काही वेळेला मनाचे घाव हे आपोआप भरून निघतात. आत्ता सध्या तू भूमीची काळजी घेण्यासाठी नाही आहेस, तर मला असं वाटतंय कुणीतरी असेलच ना जे भूमीसाठी काळजी घ्यायला योग्य असेल. हे बघ, नियतीनं कधीही माणसाला एकटं सोडत नाही, तू काळजी करू नकोस. आत्ता सध्या तू तिच्या जवळ नाहीस, पण कोणीतरी खास जवळची व्यक्ती असेल जी तिची काळजी घेत असेल असं म्हणत मुद्दाम नालायक निलांबरी आकाशच्या मनामध्ये आता मात्र विष पेरण्याचं काम करायला लागते आणि मुद्दामच ती पारितोषची सारखी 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 आठवण करून देत असते, जेणेकरून आकाशला आता मात्र या सगळ्यामध्ये आता मुद्दामच त्रास होईल. आणि त्यावरती आकाश मात्र काही बोलायला तयार नसतो. त्याच वेळेला इकडे आता रागिणी सांगते, कसं आहे हे बघ, ज्या वेळेला माणूस एक दरवाजा बंद करतो ना त्या वेळेला दुसरा दरवाजा उघडतो, म्हणजे भूमीसाठी कोणता तरी दुसरी व्यक्ती असेल जी भूमीची मनापासून काळजी घेत असेल, मनापासून त्यांना आता समजवत असेल, तू नको काळजी करूस, भूमीची काळजी करणं सोड, देव सगळ्यांची काळजी करत असतो, तू सुद्धा तिची काळजी करणं सोड असं म्हणत आता निलांबरी मुद्दामच इकडे आता रागिणी मुद्दामच आकाशच्या मनात पारितोषचा विषय टाकत असते. तोपर्यंत निलांबरी चहा घेऊन येते. चहा घेऊन आल्यावरती आता मात्र या सगळ्यामध्ये निलांबरी सांगते, तुम्ही भूमीच्या मिस्टरांना भेटला नसाल ना? म्हणजे भूमीचे मिस्टर खरं तर याच शहरात राहतात, पण तुमची त्यांची अजिबात ओळख झाली नसेल ना? यावरती पारितोष म्हणतो, नाही नाही, माझी आणि त्यांची कधीच भेट झाली नाहीये. यावरती आता इकडे चहा देत निलांबरी म्हणते, घ्या घ्या माझ्या हातचा चहा घ्या. पारितोष चहा पितो आणि वा, चहा खरंच छान झालेला आहे असं कौतुक करतो. त्यानंतर मग आता निलांबरी म्हणते, अहो तुम्ही जर का भूमीच्या नवऱ्याला पाहिलं नसाल तर मी तुम्हाला भूमीच्या नवऱ्याचा अल्बम देते ना, इतकं कशाला पाहिजे? मी तुम्हाला भूमीच्या नवऱ्याचा अल्बम दाखवला की तुम्हाला भूमीचा नवरा कोण आहे काय आहे सगळं समजेलच की, असं म्हणत मुद्दामच निलांबरीने डाव आखलेला असतो इकडे आता सगळं सत्य समोर आणण्याचा. इकडे आता भूमी, माधवराव नको नको हे सगळं करू नकोस किंवा या सगळ्यामध्ये उगाचच पडू नकोस हे तिला परोपरीने सांगण्याचा प्रयत्न करत असले तरी सुद्धा आता मात्र इकडे निलांबरी ऐकत नाही, अल्बम घेऊन येते. घ्या घ्या अल्बम बघा, हे बघा हे भूमीचे मिस्टर, असं म्हणत ती आता अल्बम उघडून त्याला दाखवण्यासाठी इतकी उतावळी झालेली असते की निलांबरी स्वतःच आता भान हरपून ती अल्बम अल्बम अल्बमच करत बसते. पारितोष सुद्धा अल्बम बघण्यासाठी ॲक्च्युली उत्सुक असतो. त्याला भूमीचे मिस्टर कोण आहेत, ते शहरात असून भूमीला का भेटत नाहीत, असं काही ना काही प्रश्न पडलेलेच असतात. त्यामुळे तो अल्बम हातात घेतो, पण नियतीच्या सध्या तरी मनात नसतं की पारितोषने आकाश आणि भूमीला एकत्र पाहावं. त्यामुळे मग मात्र आता इकडे ज्या वेळेला अल्बम हातात घेणार नेमका त्याच वेळेला पारितोषचा फोन वाजतो. फोन वाजल्यावरती पारितोष फोन घेतो आणि हॅलो, मी जरा थोडंसं कामात आहे, थोड्या वेळात फोन करू का, असं म्हटल्यावरती समोरून रिप्लाय येतो की नाही सर, आपली खूप अर्जंट मीटिंग आहे, ताबडतोब तुम्ही इकडे येणं गरजेचं आहे, ऑलरेडी लेट झालाय. आता हे सगळं ऐकल्यावरती पारितोष म्हणतो सॉरी हं, म्हणजे मी नंतर पुन्हा कधीतरी येईन, आता सध्या महत्वाची मीटिंग आहे, मला जायला हवे. यावरती निलांबरी अजूनही हट्ट सोडायला तयार नसते. अहो एक मिनिट थांबा, हे बघा, हा बघा अल्बम, असं म्हणत निलांबरी अल्बम बघा अल्बम बघा असं त्यांच्या मागे लागलेली असते. यावरती भूमी तो अल्बम काढून घेते आणि आई अगं खरं सांगू का तर त्यांना या सगळ्यामध्ये महत्वाची मीटिंग असेल तर जाऊ दे, उगाचच तू अडकवलंस तर त्यांचं तिकडचं काम थांबेल, तुला माहित नाहीये त्यांच्यावरती किती जबाबदारी आहेत, असं म्हणत भूमी तो अल्बम काढून घेते. आणि मग पारितोष म्हणतो हो ठीक आहे, मी नक्कीच पुढल्या वेळेला येईन तेव्हा हा अल्बम बघेन, असं म्हणत पारितोष तिकडून निघून जातो. त्यानंतर पारितोष निघून गेल्यावरती भूमी त्याला बाहेर सोडायला येते. त्यावरती माधवराव चिडून आता इकडे निलांबरीकडे रागारागात पाहायला लागतात. रागारागात पाहत तिला आता ते एकदम चिडतात.
चिडलेले माधवरावांचं ते रूप बघून आता इकडे निलांबरी गडबडते. काय बोलायचं काय नाही हे तिला कसलंही भान झालेलं नसतं आणि त्यामुळे निलांबरीचा आता माधवरावांनी राग राग केलेला असतो आणि तिच्याकडे रागाने पाहतात. निलांबरी म्हणते ते काय अहो हे अमकं तमकं असं म्हणत निलांबरी विषय बदलते. तोपर्यंत इकडे आता रागिणी सांगत असते, हे बघ आकाश बाळा, हे बघ मी तुला सांगते, भूमी ज्या ठिकाणी काम करते ना त्या कामाच्या ठिकाणी तिच्यासोबत खूप चांगली वागणारी माणसं असतील. तू चांगलं काम केलंयस ना तुझ्या भूमीला सुद्धा चांगलीच माणसं मिळणार. तू नको या सगळ्यामध्ये काळजी करूस बरं, तू या सगळ्यामध्ये बिलकुल काळजी करू नकोस, भूमीच्या बाबतीत तर बिलकुल नको, कारण ना कोणीतरी चांगली माणसं तिची काळजी घेत असतील. असं म्हणत मुद्दाम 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 निलांबरी सारखं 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 पारितोषचा विषय काढत असते आणि म्हणते चल मी आज तुझ्यासाठी खास जेवण बनवलेलं आहे, माझ्या हातून जेव. म्हणजे तुझी आई फार कमी वेळा किचनमध्ये जाते, पण आज तुझ्यासाठी तुझ्या आईने किचनमध्ये जाऊन आता खूप छान बेत केलाय, चल बाळा. यावरती आकाश भावूक होतो, तिच्या मांडीवर डोकं टेकतो, ढसाढसा रडायला लागतो आणि आता विचार करायला लागतो, खरंच आई बोलते तसं असेल का, माझ्यासाठी पर्याय म्हणून पारितोष भूमीच्या आयुष्यात आला असेल का? काय खरं काय खोटं आकाशला काहीच कळत नसतं. रागिणी त्याच्यावरती उगाचच प्रेशर आणायचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी पारितोष ऑफिसमध्ये सगळ्यांवरती चिडतो. त्याच्या लक्षात एक गोष्ट येते की या सगळ्यामध्ये ऑफिसमधल्या लोकांनी भूमीला बोललेले आहेत की गाडीवरून, म्हणून भूमी गाडीवरती जायला किंवा ऑफिसच्या गाडीने जायला मागत नाही. मग तो म्हणतो हो मी करतो भूमी मॅडमना फेवर, हो मी घेतो त्यांची काळजी, हो मला आहे त्यांची काळजी, असं म्हणत तो सगळं सगळं आता व्यक्त करत असतो. आकाशला खूप वाईट वाटत असतं.